नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती म्हणजे माती असा समज गेली अनेक दशके वाढत होता, पण विज्ञानाच्या प्रगतीने आणि नवनवीन संशोधनाने आता शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत आहे. जसं की एन पी के म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीन मुख्य घटक कुठल्याही पिकासाठी महत्त्वाचे असतात अशी आजवर धारणा होती. पण आता एक चौथा घटक म्हणजे सल्फर, हा ही सर्व पिकांसाठी उपयुक्त असा घटक आहे. आज आपण पिकांना सल्फरची योग्य पूर्तता करून देणाऱ्या एकमेव प्रोडक्टविषयी चर्चा करणार आहोत. कोरोमंडल इंटरनॅशनल ह्या स्वदेशी कंपनीने बनवलेल्या Gromor SulphaMax ह्याविषयी. Gromor SulphaMax हे एकमेव प्रोडक्ट आहे जे बीज पेरणीच्या वेळी पिकांना दिलं तर त्यानंतर त्यातील फास्ट सल्फर रिलीज टेक्नॉलॉजी पिकांच्या विविध टप्प्यात योग्य प्रमाणात सल्फर उपलब्ध करून देते. Gromor SulphaMax हे मातीत लवकर विरघळतं आणि जास्त काळ टिकून राहतं आणि म्हणून हे बाजारात मिळणाऱ्या इतर प्रोडक्टपेक्षा का चांगलं आहे हे व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळेलच. ह्या व्हिडिओमध्ये आपण कांदा ह्या पिकासाठी Gromor SulphaMaxचा उपयोग बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, Gromor SulphaMax हे नव्वद टक्के सल्फर आणि दहा टक्के बेंटनाइट क्लेने बनलेले असल्यामुळे दाणेदार असते. याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक दाण्यामध्ये सल्फर हे वेगवेगळ्या पार्टिकल साईजमध्ये असते. यांची साईज ही वीस मायक्रॉनपासून सहाशे मायक्रॉनपर्यंत असते. पिकांना सुरुवातीच्या काळात अधिक सल्फरची गरज असते, म्हणून SulphaMaxचे लहान मायक्रॉन साईजचे पार्टिकल हे पहिल्या दहा ते बारा दिवसात मातीमध्ये विरघळून सल्फरची पूर्तता करायला सुरुवात करतात आणि मोठ्या आकाराचे दाणे जवळपास शंभर दिवसांपेक्षा जास्त काळात देखील पिकांना सल्फर पुरवतात. दाण्यांमध्ये कोणत्या साईजचे सल्फर पार्टिकल असणार आहे ही कंपनीची गोपनीय बाब आहे, कारण अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नांनी कंपनीने ही F S R technology विकसित केली आहे. पिकांच्या सर्वांगीण विकासासाठी Gromor SulphaMax वरदान आहे. Gromor SulphaMax हे शेत तयार करण्याच्या वेळी म्हणजे टॉप ड्रेसिंगच्या वेळी इतर खतांसोबत मिक्स करून दिले पाहिजे. पिकांना सल्फर डायरेक्ट घेता येत नसून तो सल्फेट स्वरूपात घेता येतो. मातीमध्ये थिओबॅसिलिस नावाचे जीवाणू असतात जे सल्फरला सल्फेटमध्ये रूपांतरित करतात आणि पिकांना मिळण्यास मदत होते, म्हणून SulphaMax हे मातीतून देणे योग्य आहे. सल्फरचे रूपांतर सल्फेटमध्ये केल्यामुळे मातीची पी एच व्हॅल्यू कमी होते, ज्यामुळे पिके मातीमधून अधिक कार्यक्षमतेने पोषक तत्वे घेऊ लागतात. म्हणूनच ज्या मातीची पी एच व्हॅल्यू अधिक असते तिथे SulphaMax अतिउपयुक्त ठरते. सल्फर हे पिकांसाठी नायट्रोजनला प्रोटीन बनण्यासाठी उपयोगी असते, म्हणून जर मातीत सल्फरची कमी असेल तर युरिया देऊनही पानांमधील पिवळसरपणा कमी होत नाही.
पिकात क्लोरोफिल बनत नाही आणि ते मृत होण्याची शक्यता वाढते. यावरून हे कळते की सल्फर हे प्रकाश संश्लेषण क्रियेतही महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. वातावरणातील बदल जसे की अधिक थंडी, गरम किंवा जमिनीचा अधिक खारेपणा, विविध जीवाणू आणि विषाणू यामुळे येणाऱ्या तणावापासून देखील सल्फर पिकांचे संरक्षण करते. अनेक महत्त्वाची रसायने जसे की सल्फोलिपिड्स, ग्लुटोथायॉन, मेटालोथायोनिन, ॲलेन्स, ग्लुकोसायनोलेट, आयसोथायोसायनेट सिनग्रीन इत्यादी सल्फरच्या मदतीने बनतात. एकंदरीत सांगायचे झाले तर पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी सल्फर खूप उपयुक्त आहे.
जसं की कांद्यामध्ये टिकवण क्षमता वाढते, क्वालिटी सुधारते, ऊसामध्ये गोडवा वाढतो, टोमॅटोमध्ये त्याची सेल्फ लाईफ वाढते, मिरचीमध्ये तिखटपणा वाढतो आणि तेलबियांमध्ये तेलाचे प्रमाण वाढते.
आणि म्हणून शेतकऱ्यांनी सल्फरचा योग्य वापर पिकांसाठी करणे महत्त्वाचे ठरते. आता आपण बघूया Gromor SulphaMax कोणत्या पिकांसाठी किती प्रमाणात वापरायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला SulphaMax विषयीची ही व्हिडिओ कशी वाटली? मला विश्वास आहे की तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं असेल. ज्या शेतकऱ्यांनी SulphaMax वापरले आहे त्यांना याचे चांगले परिणाम नक्कीच दिसून आले आहेत. बाजारात उपलब्ध असलेल्या इतर सल्फरच्या प्रोडक्टपेक्षा SulphaMax हे नक्कीच जास्त फायदेमंद आहे. तर सर्वांनी याचा वापर करा आणि आपल्या शेतीत दर्शनीय फरक बघा.